दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
ग्लिट्स, ग्लॅमर आणि मोठ्या पडद्याची दुनिया. प्रत्येकाची स्वप्न या जगात उंच भरारी घेण्यासाठी असतात, पण काही वेळा स्वप्न आणि वास्तव यांच्यातील अंतर खूपच मोठं असतं.
सिनेसृष्टीतील रंगमंचावर आपण अनेक नायक नायिका बघतो, पण खऱ्या आयुष्यातील हिरो असावा तरी कसा याचं ज्वलंत उदाहरण आज आपण शहर मुंबईच्या या स्पेशल स्टोरीमधून बघणार आहोत. आपल्या आयुष्याची जबाबदारी, आपले स्वप्न, संघर्ष हे सर्व सांभाळून हे जे व्यक्तिमत्व आहे ते अतिशय उत्तमरित्या, अतिशय आत्मविश्वासाने रिक्षा चालवून आणि तसेच अभिनयाची जोड साधून आपली ही भूमिका साकारत आहे. रिक्षा सांभाळण्याचं कारण म्हणजे घरची जबाबदारी, आर्थिक उलाढाल या सर्व गोष्टींना विचारात घेऊन या व्यक्तिमत्वाने येथे पाऊल उचललेलं आहे. प्रेरणा, आत्मविश्वास आणि घरच्यांची स्वप्न पूर्ण करताना अनेक वाईट चांगले अनुभव त्यांना आले, पण या सर्वांना जुगारून, समाजाच्या रूढी परंपरा या सर्वांना जुगारून या व्यक्तिमत्वाने आपला प्रवास पुढे नेला आणि स्त्रियांसाठी एक प्रेरणास्थान बनली. हे व्यक्तिमत्व आहे एक कलासृष्टीत सिनेतरंगात आकर्षण असं, प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारं, आपल्या अभिनयाने सर्वांना भुरळ घालणारं, पण तितक्याच आत्मविश्वासाने रिक्षा चालवून आपलं घर सांभाळणारं. तर अशा या नवतारिणीला आपण आजच्या या स्पेशल प्रोग्राममधून भेटणार आहोत. चला तर मग नेमकं ही नवतारिणी आहे तरी कोण आणि स्त्री स्त्रियांची ही प्रेरणास्थान कशा प्रकारे होते, भेटूयात अशा नवतारिणीला.
ही आहे लक्ष्मी पंधे यांची कहाणी. अभिनेत्री, मराठी टीव्ही मालिकांमधील कलाकार आणि हो, मुंबईच्या रस्त्यांवर रात्री ऑटो चालवणारी एक आत्मनिर्भर महिला. आपल्या घरातील जबाबदारी सांभाळता यावी, आपली थकलेली आई, paralaized बहीण आणि डोक्यावर वडिलांचे छप्पर नसल्याने स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या लक्ष्मी पांधे यांची. काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध अभिनेते बोमन इराणीने रस्त्यावर लक्ष्मीला ऑटो चालवताना पाहिलं. त्यांनी तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आणि सर्वांपर्यंत पोहोचवला. ही आहे लक्ष्मी पांधे यांची एक प्रेरणादायी गोष्ट.
कशी लक्ष्मी दोन नोकऱ्या सांभाळते, अभिनयाची आवड आणि घराची जबाबदारी एकाच वेळी. आता लोक त्यांना ओळखतात, सेल्फी मागतात, पण लक्ष्मी मात्र आपलं काम तेवढ्याच आत्मविश्वासाने आणि जोमाने करताना दिसतात.
ॲक्च्युली मी ब्युटिशियनचा कोर्स केलेला, त्यावेळी मी ऑर्डर घ्यायची, घरी जाऊन फेशियल वॅक्सिंग करायची, पेडिक्युअर मेनिक्युअर. तर मला शूटिंगची आवड होती. पेपरामध्ये छोटीशी ॲड आलेली, पण ते साईडला उभं राहायला जायची पास पासिंगला, म्हणजे क्राऊडमध्ये वगैरे. आणि मी घरी न बोलता हे सगळे कांड केलेले आहेत, कारण मा आमच्या घरात फिल्म लाईन ही बिलकुल अलाउड नव्हती. त्यामुळे मी लपून लपून साईडला पासिंगला गेली. एका गाण्याची शूट होती, त्यावेळी मला एक दोन जणांनी पाहिलं आणि कॉर्डिनेटर होते, ते मला म्हणाले की तू दिसायला खूप सुंदर आहेस, छान दिसतेस, मग तू असं साईडला उभं राहायची कामं नको करू. मी दोन वेळा पासिंगला गेली आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट नंबर दिले, पूजा नायर, माधुरी राजवाडे. आणि मग माधुरी राजवाडे आणि पूजा नायर हे दोन कॉ त्यांच्यामुळे मला मग डायरेक्ट लीड कॅरेक् म्हणजे डायलॉग भेटायला लागले, कॅरेक्टर रोल करायला लागली मी त्यानंतर. आणि त्यानंतर कळालं की घरात मी लपून लपून जायची, घरात सांगत सांगायची नाही. ज्यावेळी कळालं तर मला वाटलं की आता माझी आई मला खूप मारणार आहे. घरात मला सगळे असं म्हणजे घरातल्यांना असं वाटायचं की मंदबुद्धी आहे, हिला काय कळतच नाही, हिला बाहेरचं काहीच नॉलेज नाही आहे. पण माझी आव आवड होती म्हणून मी ती लपून लपून सुरुवात केली. आणि म्हणतात ना, मेहनत मेहनत असते, ती लपून करा किंवा सगळ्यांसमोर करा, ती कधी ना कधी रंग रंग लाग रंगत येते तिला. म्हणजे काय म्हणतात ना, मेहनत हमेशा रंग लाती, वो चुपके करो या खुलेआम करो, असं झालं माझ्यासोबत. माझी सुरुवात लक्ष सिरियलपासून झाली. बार गर्लचं कॅरेक्टर केलं होतं त्यात मी. त्याच्यानंतर खूप सारे सिरियल झाले. रिपोर्टरचं कॅरेक्टर केलं, नर्सचं कॅरेक्टर केलं, तू माझ्या सांगातीमध्ये गरोदर बाईचं, प्रेग्नेंट बाईचं कॅरेक्टर केलं. रात्री कोण झालं तर मला रात्री दोन वाजता कॉल आला की मॅडम तुम्ही सकाळी सहा वाजता सेटवर पोहोचा. आणि मी सेटवर गेली, कारण वेड्या बाईचं आणि गरोदर बाईचं कॅरेक्टर करायला कुठली लेडी तयार नव्हती, पण मी ते पण कॅरेक्टर केलं. आणि आयटम सॉन्ग केला एक आहे, तो मूवी अजून आला नाही आहे, मराठी मूवी केला आहे. आणि दोन ॲड शूट केलं आहे, सेंटर फ्रेशच्या ॲडमध्ये काम केलं आहे. प्रोजेक्ट मराठवाडामध्ये ओमपुरीबरोबर एक सीन आहे. ओमपुरी सर आता नाही आहेत, पण त्यांच्यासोबत मी हे काम केलं. एक ॲड शूट झाली माझं, ॲज अ फार्मर वाईफ म्हणून एक सीन होता. नाही, रिक्षा खरं सांगू खूप बेस्ट ऑप्शन आहे इन्कम सोर्ससाठी. आपल्या वेळेत जेव्हा पाहिजे तेव्हा काढू शकतो. कारण मी खरंच रिक्षामध्ये खूप समाधानी आहे. क कोणाकडे हात पसरायची पाळी येत नाही आहे या लक्ष्मीला, आणि या लक्ष्मीमुळे खरं सांगते.
वाईट <laughs> वाईट अनुभव तर खरोखर येतात, चांगले पण येतात, ॲप्रिशिएट करतात आम्हाला की अरे वा, तुम्ही मुली असून एवढ्या लहान वयात तुम्ही रिक्षा चालवतात, घरची जबाबदारी सांभाळतात. पण काही काही माणसं हलकट पण असतात की आपल्याला कळत नाही, मग म्हणजे उगाचच नंबर मागणार, आमच्या फॅमिलीसाठी असं तसं. नंतर कळतं की त्यांचा वाईट उद्देश पहिले नाही कळायचं मला सुरुवातीला, सुरुवातीला नव्हतं कळत, पण आत्ता आत्ता कळतं. आत्ता आत्ता कळतं ना, मग मी त्यांना बरोबर उत्तर देते. कारण स्त्री ही फक्त लक्ष्मी नाही आहे, तर तिच्यामध्ये कुठेतरी चंडी, वेळेला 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 स्त्री कधी चंडी, कधी दुर्गा, कधी काली, ही सगळी रूपं तिला धारण करावी लागतात. कारण या जगात स्त्रियांना रेंदड रेंदडणारे ना खूप माणसं वाईट आहेत की स्त्रियांची अफवा करतात की ही मुलगी अशी आहे, ती मुलगी तशी आहे. मुळात ती मुलगी तशी नसते, पण तिची बदनामी करतात कारणाशिवाय. आम्हाला ज्यावेळी पॅसेंजर असा वाईट भेटतो ना, तर आम्ही सरळ म्हणतो, ए चल उतर. मी सरळ उतरून टाकते. आम्हाला पैशाची कमी नाही. काय काय तेवढे फालतू असतात ना, मॅडम पाच हजार देतो, किधर जाना है, तुला कुठं उतरायला जायचंय ते सांग, नाही तर उतर, चल निघ, खाली उतर. आम्ही नाही घेत असे पॅसेंजर. आणि आत्ता मला या प्रश्नाचं उत्तर कळालं की देवाने मला रिक्षा का दिली, फोर व्हीलर का नाही दिली. कारण देव जे करतो ना ते चांगलंच करतो. आज रिक्षामुळे मी एवढी फेमस आहे, रिक्षामुळे मी मला बमन सर भेटले आणि म्हणून मी एवढी फेमस आले आणि एवढी मला लोक ओळखतात. ते फक्त आणि फक्त फक्त या लक्ष्मीमुळे, या रिक्षामुळे. ॲक्च्युली मी फेमस झाली ते रिस्पेक्टेड बमन इराणी सर, त्यांच्यामुळे मी फेमस झाली. मी स्वराज्यरक्षक संभाजी या सेटवरून शूटिंगवरून येत होती आणि सर मला त्यांचा कारमधनं त्यांच्या मोबाईल त्यांचा कारचा विंडो खाली करून त्यांच्या मोबाईलनी मला शूट करत होते बमन सर. मग ते खाली उतरले, मग माझ्याशी बोलले, मला म्हणाले की आप और क्या क्या करते हो? मी बोली सर मैं भी एक्टर हूँ. हाँ आप एक्टर हो, आप एक्टर हो कि रिक्शा चलाते हो? मी बोली हाँ सर, काम रोज़ मिलता नहीं है तो रोज़ का इनकम तो चाहिए ना, इनकम सोर्स कुछ ना कुछ चाहिए, शूटिंग तो रोज़ नहीं होती है, कभी दो महीने में, कभी तीन महीने में, कभी पंद्रह दिन में, इसलिए फिर मैंने रिक्षा का होता गुड गुड व्हेरी गुड. त्यांनी मला एवढं ॲप्रिशिएट केलं ना की मला असं वाटलं की नाही, मी खरोखर कोणतरी स्पेशल मुलगी आहे, असं असं त्यांनी मला फील करून दिलं बमन सरांनी. आणि त्या बमन सरांमुळे मी एवढी फेमस झाली आणि त्याच्यामुळे पब्लिकला कळलं रिक्षा स्टँडवर किंवा स्टेशनला. दीड दोन वर्ष ना माझ्याबरोबर पॅसेंजर सेल्फी काढत होते की मॅडम एक फोटो, मॅडम एक फोटो, आणि मी पण खुश होऊन द्यायची फोटो. मला खूप म्हणजे मी एक स्टार लाईफ असतं ना ते मी जगलं आहे दोन वर्ष. म्हणजे खूप हॅपी आहे मी. पहिले तर सगळ्यात पहिले मी हे सांगेन की स्त्रीला स्त्री शक्तीचा दर्जा दिला आहे आपण, एक देवीचा दर्जा दिला आहे आणि समाजाला घाबरायची काहीच गरज नाही आहे. कारण म्हणतात ना, डर के आगे जीत है. तुम्ही समाजाच्या भीतीला घाबरून जर भा घरात पडलात तर घरात कोंडून राहणार, गुदमरून गुदमरून. कारण माझ्या रिक्षात एवढे व्यक्ती बसतात ना, कधी कधी रडतात, म्हणजे लग्न झाले असतात खूप प्रॉब्लेम्समुळे. पण रिक्षा रिक्षा एक असं ऑप्शन आहे ना की तुम्ही कोणत्याही वेळेला काढू शकता. टायमाचं बंधन नाही आहे. पार्ट टाईम जॉब पाहिजे, फुल टाईम जॉब, आजकाल पार्ट टाईम जॉब भेटत नाही. रिक्षा कसं तुम्ही पार्ट टाईम चालू शकता, दुपारी दोन ते चारपर्यंत चालू शकतात, सकाळी नऊ ते बारापर्यंत चालू शकतात, कोणत्याही वेळेत चालू शकतात. मी स्त्रियांना हे सांगेन, घराच्या बाहेर पडा, कोणालाही घाबरू नका, डर के आगे जीत है.
कधी मोठ्या पैशाच्या फसवणुकीत किंवा घट्ट ऑफर्समध्ये आपले तत्व सांभाळत लक्ष्मी यांनी स्वतःचा मार्ग चालवला. त्या म्हणतात, मी स्वतःच्या मेहनतीने काम करायला शिकले. माझा प्रवास कठीण होता, पण आत्मनिर्भरतेचा आनंद मला अपार आहे. ही कहाणी आहे एका स्त्रीची, जिने स्वतःच्या धैर्याने, मेहनतीने आणि आत्मसन्मानाने जीवनातील प्रत्येक आव्हानाला सामोरे गेले. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी लागते हिंमत, चिकाटी आणि आत्मसन्मान. लक्ष्मी पंधे यांची ही कहाणी त्याचं जिवंत उदाहरण आहे. अशा स्त्री शक्तीची प्रेरणा असणाऱ्या नवतारीने शहर मुंबईचा सलाम.